सांगली मिरज आणि कुपवाड नागरिक संघटनेच्या वतीने जनतेचा जाहीरनामा प्रसिद्ध. विष्णू बर्वे आणि नागरिक संघटनेचे सर्व सदस्य उमेदवारांकडून शपथपत्र लिहून घेणार.
सांगली नगरपालिकेला चौदा लाख रुपये वर्षाला मिळायचे. कशाचे? तर मासे विकायचो आम्ही. माझ्याकडेच ती टेंडरची का त्या काळात कार्यवाही होती.
महापालिका.
आता महापालिकेनं त्याच्यावर दहा कोटी खर्चून ते काहीतरी उभं केलं आहे साहेब. घाण म्हणजे त्याच्याही पली त्याच्यात जर आपण आम्ही प्रपोजल दिलं होतं अण्णा डांग्यांना, तेही सांगतो, आणि अण्णांनी तोंडाई तोंडी कबूल केलं होतं. ते जर सगळा स्वच्छ केला तो करा. आज जिवंत झरे आहेत आणि आज जर ते काढली घाण सगळी आपण, तर किमान सत्तर ते ऐंशी प्रेतं आजही आपल्याला आत भेटतील. आत्महत्या एवढ्या जोरात आहेत त्याच्यात. सगळी घाण, ती जी वस्ती आहे त्या वस्तीचं मी नाव सांगत नाही, त्या वस्तीची सगळी घाण त्याच्यात आहे. आणि तिथं तुम्ही नागरिक विकास आघाडी आणि नागरिक संघटनेच्या माध्यमातनं एक जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही जनतेचे प्रश्न घेतलेले आहेत. त्या जनतेच्या प्रश्नाला जर सकारात्मक पाठिंबा देतील आणि आम्ही एक शपथपत्र घातलेलं आहे की किमान पाच वर्ष संबंधित उमेदवारानं आपला पक्ष बदलू नये निवडून आल्यावर आणि जनतेशी प्रामाणिक राहू, अशा पद्धतीचं जर त्यांनी शपथपत्र भरून दिलं आणि आमच्या एकूणच जे दहा पंधरा विषय आहेत की नागरिकांनी नगरपालिकेत काय करावं निवडून आल्यावर उमेदवारानं, त्याला जर त्यांनी पाठिंबा दिला तर आम्हा आम्ही त्यांचा त्यांना पाठिंबा देणार आहोत. तसंच नागरिक विकास आघाडीकडे आत्ता साधारणतः आठ ते दहा लोकांची आमच्याकडं नोंद झालेली आहे. त्यांनाही आम्ही हीच अट घालणार आहोत की आपण आमचा जाहीरनामा आणि शपथपत्र हे भरून द्यायला पाहिजे आणि मगच आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. या पद्धतीनं आम्ही जे प्रश्न उपस्थित केले ते नागरिकांच्याकडनं घेऊन केलेले आहेत. आम्ही अनेक ठिकाणी फिरलो, मी सुद्धा वैयक्तिक फिरलो, आमचे सर फिरले, जे हे साहेब फिरले, आणि त्यांनी त्यांच्याकडनं आलेल्या प्रश्नावर आम्ही आमचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे.
आम्ही सगळे टीम गेले गाडी.
त्याला अनुषंगून आम्ही नाग ठिकठिकाणी अशा सभाही घेणार आहोत, चौक सभा, आणि त्यातनं आमचा लोकांना चांगल्या उमेदवारांच्या संदर्भात प्रचार करणार आहोत. साधारणतः हे पंधरा हजार प्रति मी छापलेले आहेत. या ह्याच्यामध्ये साधारणतः सांगलीतले सगळे प्रश्न पंधराशे कोटी रुपये या महापालिकेचे वसूल पात्र रकमा आहेत आणि त्याचे फायनल निकाल आहेत की ते वसूल झालेच पाहिजेत, पण महापालिका एक नवा पैसासुद्धा वसूल करत नाही आहे. शेतकरी सहकारी बँक आपली वसंतदादा तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपये वसुलीचे आदेश हायकोर्टाचे आहेत, त्यातलाही एक नवा पैसा वसूल नाही आहे. आपण जे विविध प्रकल्प बघतोय सांगलीत आत्तासुद्धा आणि पूर्वी आपल्याला माहिती आहे की इथं पाण्याचं खाजगीकरण झालं होतं त्या खाजगीकरणात सुद्धा कोट्यावधी रुपये महापालिकेचे वाया गेले आणि त्याला आम्ही मला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाली, पण सांगलीत तो प्रयोग यशस्वी झाला नाही. एच सी एल मार्फत जन्ममृत्यूचा दाखला आणि साधा जकात, त्या काळात जकात होती, दोन रुपयाच्या जकातीतनं त्रेसष्ट रुपये कंपनीला दिला दिले जायचे. तोही प्रकल्प आम्ही हाणून पाडला. त्याची साधारणतः एकशे चौदा कोटी रुपये वसूल करा असा कोर्टाचा आदेश आहे, पण एक नवा पैसासुद्धा कुठलीच महापालिका करत नाही. त्याच्यानंतर आता गेल्या तीन वर्षात आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा घोटाळा म्हणजे विद्युत घोटाळा, की जगामध्ये असा कुठेही तो घोटाळा झालेला नाही आहे. तो विद्युत घोटाळा आपल्या सांगलीत झाला. जनतेचे पैसे, जनतेचं जे रस्त्यावरच्या विजेचे पैसे महापालिकेच्या चेकनं दिले जाते, ते अनेक नागरिकांच्या नावावर जमा होत होते. ती साधारणतः रक्कम दहा कोटी आहे. एस आय टीचं तुम्ही सगळ्यांनी चांगल्या बातम्या लावल्या होत्या एस आय टी, पण त्या एस आय टीमध्ये सुद्धा सगळा गो गोलमेल करून टाकला. लोकायुक्तांचा आणि माझं त्याच्यावर परवा जोरात संघर्ष झाला. अशा पद्धतीचा जो प्रचंड भ्रष्टाचार आहे, अशा भ्रष्टाचाराला आता येणाऱ्या महानगरपालिकेतल्या नगरसेवकांनी तो वसूल कसा होईल आणि त्याच्या विरोधात आपल्याला काय करता येईल का, याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत विशेषतः.